नमस्कार प्रेक्षकांनो, अनामिकाचा पाय मुरगळल्यामुळे तिला सोहमसोबत डान्स करता येणार नसतो व कोरिओग्राफरने या सोहमसोबत डान्स करण्यासाठी काजलला बोलवलेलं असतं. त्याप्रमाणे काजल स्टेजवरती आलेली असते आणि सोहमलाही खूप राग आलेला असतो की काजल माझ्यासोबत डान्स करते म्हणून, पण दोघांना पर्याय नसतो आणि एकमेकांसोबत डान्स त्यांना करावाच लागतो. दोघांची इच्छा असते, परंतु ते असं प्रिटेंड करत असतात की I don't care असं. सोहमचा ऑरा असा असतो की I don't care आणि तो खूप रागामध्ये असतो. काजल जवळ येते आणि त्या स्क्वेअर पेपरवरती पाय ठेवून डान्स करायचा असतो. सोहम लगेच पाय काढून घेतो. कोरिओग्राफर परत म्हणते की तुम्हा दोघांनाही या स्क्वेअर पेपरवरतीच डान्स करायचा आहे व एकमेकांच्या कमरेमध्ये हात घालायला तिने सांगितलेला असतो. खांद्यावरती हात ठेवायला लावलेला असतो आणि डान्स सुरू असतो. दोघे एकमेकांकडे पाहत असतात आणि ऑकवर्ड वाटत असतं. सोहमला तर खूप ऑकवर्ड वाटत असतं. सोहमला रागही आलेला असतो आणि काजल म्हणते की असं का मला फिलिंग्स देतो आहे? आपण काय पहिल्यांदा डान्स करत आहोत का? आपण पहिल्यांदा भेटत आहोत का? का आपण पहिल्यांदा नाचतोय? अरे हे असं का रिॲक्ट करतोय? एवढं काय तुला होत आहे? असं ती त्याला विचारते. पुढे ती म्हणते की अरे जरा नॉर्मल हो ना, नॉर्मलपणे वाग. सोहम, इतका तू इरिटेट होऊ नको. तुला माहिती आहे का, मी सतत तुझ्याशी काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करते, कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करते, परंतु तू का मला टाळतो आहे? सतत माझ्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न करतो आहेस, असं काजल त्याला अगदी पोटतिडकीने सांगत असते, विचारत असते. कारण तिलाही तिच्या फिलिंग्स त्याच्यासोबत कन्फेस करायच्या असतात की सोहम, माझंही तुझ्यावरती प्रेम आहे आणि माझा निर्णय चुकला, मी तुला नाही म्हणाले, या गोष्टीचा तिला पश्चाताप झालेला असतो. त्यासाठी तिची धडपड असते की सोहमने माझ्यासोबत बोलावं, परंतु सोहम मात्र तिला काहीच बोलत नाही. ती म्हणते की सोहम, तुला एकदाही वाटत नाही का तुझ्या अशा वागण्याचा मला किती त्रास होत असेल, माझ्या मनाला काय वाटत असेल? सोहम तिला मात्र काहीही रिॲक्शन देत नाही. तो फक्त तिच्याकडे बघत उभा असतो, इकडे तिकडे पाहत असतो आणि या गोष्टीमुळे काजलला तर खूप त्रास होत असतो. काजलने तिच्या परीने मिळेल तो चान्स घेऊन सोहमच्या जवळ येऊन त्याला अगदी मनापासून बोलण्याचा प्रयत्न केलेला असतो, बोलतो होण्याचा प्रयत्न केलेला असतो, परंतु सोहम असं रिॲक्ट करत असतो की जेणेकरून आपण दोघं अनोळखी आहोत. त्याच्या मनामध्ये देखील काजलच असते, परंतु आता तो ही गोष्ट कन्फेस करण्यासाठी किती वेळ घेईल हे त्यालाही माहिती नसतं. तो दाखवत असतो एक, वागत असतो एक आणि मनात एक असतं. हा त्याचा वीक पॉईंट असतो. हा ॲज अ गर्लफ्रेंड काजलने पूर्णपणे ओळखलेला असतो, परंतु तो मान्य करायला तयार नसतो. संधी साधून काजलने अगदी मनापासून पोटतिडकीने त्याच्याजवळ येत मनातलं काढून घेण्याचा प्रयत्न केलेला असतो, परंतु आता अनामिकासोबत लग्न ठरल्यामुळे त्यालाही थोडंसं जड.